नमस्कार बालमित्रांनो, मी डॉ आशिष पोटफोडे, नेत्ररोग तज्ञ, यवतमाळ. आपल्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी Dr. Suchita Patekar यांच्या माध्यमातून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. डोळे या पंच इंद्रियांपैकी एका महत्त्वाच्या इंद्रियाबद्दल तुमच्याशी बोलण्याकरता, त्याबद्दल तुमच्याशी संवाद साधण्याकरता. आपला अत्यंत महत्त्वाचा इंद्रिय म्हणजे डोळे, ज्याने आपण या निसर्गाचा, या आपल्या अवतीभोवतीच्या जगाचा अनुभव घेतो आणि त्याची अनुभूती आपल्या मेमरीवर साठवतो किंवा चित्रित करतो. तर यांचीही योग्य काळजी घेणं आपलं काम आहे. आज आपल्या दैनंदिन खाण्यापिण्याच्या सवयीमुळे म्हणा किंवा आपल्या रोजच्या जीवनातल्या काही इनोव्हेशनमुळे, ज्यापैकी मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप या सगळ्यांमुळे आपण आपल्या या महत्त्वाच्या इंद्रियाची अवहेलना करतोय. आज फास्ट फूड, जंक फूड, पौष्टिक आहार न घेता या फास्ट फूड, जंक फूडमुळे आपण आपल्या डोळ्यांची वाढ, विकास नीट होऊ देत नाही. त्याच्या वाढीकरता लागणारे जीवनसत्व आपल्या शरीरापर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे आज अगदी लहान वयात सुद्धा आपल्याला बऱ्याच मुलांना चष्म्याचे नंबर किंवा इव्हन लहान वयामध्ये मोतीबिंदू सुद्धा होताना दिसतो. त्यामुळे यांची काळजी घेणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याचबरोबर त्यांना जे हवं ते जीवनसत्व तर मिळतच नाही आहे, ज्यामुळे त्यांची योग्य ती वाढ होत नाही आहे, पण मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप यांच्या अतिरेक वापरामुळे त्यांची अजून अवहेलना होते आणि फार लहान वयापासूनच, अगदी बालवाडीपासनं किंवा त्याही आधीपासनं मुलांना चष्मा, तिरळेपणा, रात आंधळेपणा, मोतीबिंदू आणि डोळ्याचे विविध आजार व्हायला लागले. आपल्या हातात आहे आपलं भविष्य घडवणं. तर हा महत्त्वाचा इंद्रिय, याची योग्य ती काळजी घेणं, हिरव्या पालेभाज्या, गाजर, पपई, ॲपल, पालक आणि नॉनव्हेज खात असाल तर फिश, एग्स या सगळ्या गोष्टींचा भरपूर सकस आहार आणि त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक उपकरणा उपकरणांचा कमीत कमी वापर. आजच्या जगात त्या उपकरणांशिवाय राहू तर शकत नाही, पण केवळ शैक्षणिक, शालेय दृष्टिकोनातनं, आपल्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं जितका कमीत कमी आपण या गोष्टींचा वापर करू तितकं या अवयवांची काळजी घेण्याकरता आपल्याला मदत मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्या काही वाचनाच्या सवयी आहेत. कमी प्रकाशात न वाचणे, भरपूर लख्ख प्रकाशात वाचणे, झोपून अभ्यास न करणे, नीट बसून एका विशिष्ट अंतरावर जेव्हा आपण जवळचं काम करतो तर ते पुस्तक किंवा लिहिताना एक कमीत कमी डोळ्यापासून त्याचं चौदा इंच अंतर हे असायला हवं, प्रॉपर उजेड आजूबाजूला असायला हवा. या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन आपण आपल्यालाच स्वतःला निरोगी नेत्र देऊन स्वतःची मदत करू शकतो. कोणी इतराने करण्यापेक्षा ती स्वतः स्वतःला केलेली मदत फार मोलाची असेल आणि तुमच्याच भविष्यासाठी चांगली असेल. धन्यवाद.